नमस्कार, Live Maharashtra nine मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अ, आज आपण शिवडाव सोनवडे जो घाट आहे, हा घाट बऱ्याच वर्षापासून प्रलंबित अ, राहिलेला होता आणि त्याचा शुभारंभ लवकरच होणार आहे आणि तशा पद्धतीचं पत्र अ, या ठिकाणी आलेलं आहे आणि आम- आप- या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्या थेट आपण अ, या संदर्भात माहिती घेऊया. काय वाटतं, या घाटाचं काम आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे असं अ, चर्चेत आहे, अ, होणार आहे आणि असेल तर का आणि कधी आणि अ, कसं होणार हे काय सांगाल तुम्ही?
आता आपण इकडे शिवडाव सोनवडे घाट याच्या माथ्यावरती इथं आलेलो आहोत, जिथं मालकीची हद्द संपते आणि फॉरेस्ट खात्याची, वन खात्याची हद्द सुरू होते. या ठिकाणी आता आपण उभा आहोत. गेली पन्नास वर्ष या भुदरगड तालुक्यातील जनतेची मागणी होती की शिवडाव शिवडाव सोनवडे घाट हा व्हावा, जेणेकरून त्यामुळे ह्या तालुक्यातील जनतेचा सामाजिक, आर्थिक दळणवळणाची जवळची सोय झाल्यामुळे होईल अशी अपेक्षा होती. त्या त्यावेळी तत्कालीन युवकांनी असेल, सामाजिक कार्यकर्ते, गावातले सरपंच, माजी सरपंच, सेवा सोसायटींचे कार्यकर्ते यांनी प्रत्येक वेळेला आंदोलन उभा केली, संघर्ष समिती स्थापन केली. त्यामध्ये प्रामुख्याने लहू कुडतडकर असतील, अंतुर्लीचे आनंदराव देसाई असतील, कडगावचे बाबासाहेब देसाई असतील उर्फ बाबुल सर यांनी वेळोवेळी शासनाला कागदोपत्री पत्रव्यवहार करून व आंदोलन उभा करून शिवडाव सोनवडे घाट व्हावा यासाठी मागणी केली, पण म्हणावं तसे यश आले नाही. अलीकडच्या काळात आमच्या तालुक्याचे सुपुत्र चंद्रकांतदादा पाटील हे मंत्री झाले आणि त्यांनी बऱ्यापैकी ह्या कामाला सुरुवात केली आणि त्यातून गारगोटीपासून हा शिवडावपर्यंतचा रस्ता आज जो आपल्याला चांगल्या सुस्थितीत दिसतोय तो चांगल्या पद्धतीचा झाला, हा त्यांनी केला. त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे राधानगरी भुदरगड आजऱ्याचे आमदार यांनीसुद्धा ताकदीनं आणि शक्तीनं प्रयत्न करून हा शिवडाव सोनवडे घाट वारंवार विधानभवनात प्रश्न मांडून त्याच्या ज्या काय लागणाऱ्या असतील त्या मंजुऱ्या नागपूर, डेहराडून या ठिकाणी कागदोपत्री पूर्तता करून तिची चार दिवसापूर्वी पूर्तता झालेली आहे आणि त्याचं तसं पत्र मिळालेलं आहे. उद्या या घाटाचा शुभारंभ सोमवारी माननीय आमदार प्रकाशरावजी आंबेडकर यांच्या हस्ते होतोय. आपण जर बघितलं तर ह्या घाटमाथ्यावरती आणि कोकणाशी जुने संबंध आपले आहेत. घाटमाथ्यावरच्या मुली खाली कोकणात दिल्या जातात आणि रोटीबेटीचे व्यवहार चालतात. आतापर्यंत इथून माणसं ही पायवाट्याने चालत जात होती, पण येणाऱ्या काळात हा जर रस्ता झाला तर वेळही वाचेल आणि कोकणाशी जवळचा जोडणारा मार्ग वाहतुकीसाठी हा होईल. त्यामुळे आमच्या भागाचा विकास होईलच, त्याचबरोबर खाली कोकणाचा विकास होईल, त्याचबरोबर गोव्याला जाण्याचा हा जवळचा मार्ग होईल. आता आपण जायला पर्यायी मार्ग फोंडा असेल, आंबोली असेल, ह्यापेक्षा जवळचा आणि कमीत कमी घाट लागणारा आणि कमी धोकादायक असा हा मार्ग म्हणून नावाजला जातो. त्याच्यामुळे इंधन बचत होईल, वेळही वाचेल आणि त्यामुळे कोल्हापूरवासियांना हा घाट हा घाट जर झाला तर सगळ्यांना सुखकर प्रवासासाठी होईल असं मी या ठिकाणी मुद्दामून नमूद करू शकतो.
दुसरं मी सांगू शकतो की विरोधक म्हणतात की काय काम केलं, काय काम केलं. या ठिकाणी आपण जर दुसरं सांगायचं झालं किंवा बोलायचं जर झालं तर आमदारांच्या वरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली जाते. तर या टीकेला उत्तर असं आहे की ह्या घाटमाथ्याचा जो प्र परमिशनचा जो प्रलंबित प्रश्न आहे ते माझ्याकडे आज रोजी कागद उपलब्ध आहेत. जर कुणाला हवे असतील तर त्यांना ही पी डी एफ किंवा कागदपत्र आम्ही त्याच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हालाही देऊ. आणि त्या सर्वांच्यासाठी जे नावं ठेवतात की आमदारांनी काय केलं, तर त्यांच्यासाठी एक चपराक आहे की आमदारांचं काम बोलतंय, तुम्ही प्रत्यक्ष उद्या कामाला ह्या घाटमाथ्याची सुरुवात होते त्यांनी बघावं आणि आता तरी शांत थांबावं. धन्यवाद. जय हिंद, जय.
त्याचबरोबर हे जे या रस्त्यासाठी जे आंदोलन चालू होतं घाट रस्त्यासाठी, अ, त्या ठिकाणी सक्रिय असणारे शशिकांत पाटील अ, ही या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्याशीही संवाद साधूया. अ, काय वाटतं तुम्हाला आता ह्या रस्त्याची परमिशन आणि कामाला सुरुवात होत आहे आणि बऱ्याच वर्षापासूनची तुमची सर्वांची मागणी होती, अनेक आंदोलनं तुम्ही केलाय, काय वाटतं आता ही अ, म्हणजे लवकरात लवकर ही पूर्तता होईल असं अ, सध्या तर वाटत आहे, काय वाटतंय कामाबद्दल या?
सर्वप्रथम मी या ठिकाणी या विधानसभेचे आमदार प्रकाशराव आबिटकर तसंच या आपल्या तालुक्याचे सुपुत्र माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार मानतो की त्यांनी ह्या रस्त्यासाठी चांगला असा भरीव निधी लावून इथपर्यंत जिथपर्यंत जंगल हद्द आहे तिथपर्यंत हा रस्ता आणला आणि खालूनसुद्धा सोनवड्याकडून हा रस्ता आलेला आहे आणि आता या घाटासाठी परमिशन मिळाली. वेळोवेळी वेळोवेळी आम्ही या ठिकाणी रांगणा युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केली. तसेच कोकण भागात खाली जे आता आपल्यात नाही आहे ते स्वर्गीय नाटेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या घाटासाठी विविध वेळी आंदोलन झाले. त्या आंदोलनाला सुद्धा आम्ही बबलू सर, पत्रकार शैलेंद्र उळेगडी सर, तसेच आमचे बाजीराव देसाई असतील किंवा सर्व रांगणा युवा प्रतिष्ठानची टीम असेल, आम्ही वेळोवेळी त्या आंदोलनाला उपस्थित राहिलो आणि आज आम्हाला आनंद होतो की या ठिकाणी हे घाटाचं जे काम आहे ते भविष्यात पूर्णत्वास येत आहे आणि यामुळं आपल्या प भुदरगड तालुक्यासह खाली सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा या ठिकाणी एक मोठी अशी व्यापारी दृष्टीनं चालना मिळेल आणि भविष्यात आपलं भुदरगड तालुका हा चा सर्वांगीण विकास होईल.
रस्त्याचं काम अगदीच दोन दिवसामध्ये म- म्हणजे चालू होणार आहे असं या ठिकाणी कार्यकर्त्यांच्याकडून अ, या ठिकाणी समजलेलं आहे आणि त्याची प्रत देखील त्यांच्याकडे आहे. Live Maharashtra nine, Bajirao देसाईंसह संतोष सुतार, भुदरगड.